आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
बायको माहेरला गेली.
ज्वारी बाजरी संपल्या माहेरला घालवत आहे का नाही?
तसलं नव ना अण्णा.
मग कसला आहे?
मला सपान पडले तर मी टेन्शन मध्ये आहे, बायकोन सांगितले लगेच येते 2 दिवसात.
कसलं सपान पडले?
सपान लय डेंजर पडले, मी काय आता येत नाही. तुम्ही माझं मला दिवस बेकार आहे आज 31 डिसेंबर, तुम्ही आज बाहेर नेऊन चालेल.
चला आवरा. तसं काय नसते, चला माझ्या संग चहा बी पाजतो तुम्हाला, चला.
हे घ्या तुमचं माल.
एवढं राहू दे की.
ती बी काढा. नाही नाही काढायचं.
हे गेलं काय इथं?
काढायला लागतंय, करा चोऱ्या तुम्ही. मला म्हणता एकात आणला.
चोऱ्या करताना गोड वाटते नाही.
काय फोन करून काय तर मला आणायला. तर ही काय पेढा?
बकरे मामा.
हा.
हे काय हो?
काय म्हणजे?
कुठं निघालाय?
कुठं निघालोय? बोकाड आणलंय.
कशाला आणलंय?
कशाला आणलं म्हणजे आता आज घेतले की आहे त्यासाठी हे काम करायचं आहे इथं.
अहो तुम्हाला फसवतेल एवढं पियालाय बोकाड नेतील फुकाट.
फुकट?
अण्णा तुम्हाला तुम्ही
फुकट देतोय मी. अजिबात येणार नाही फुकट.
तुम्हाला फसवतेल कोण तर.
येड्यावानी करू नका. अण्णा ते बोकाड तेवढं विकून देऊन या जावा, मी जातो चालेल.
आपा ए आपा, काय चाललंय?
तुम्हाला काय करायचं समाज कार्य दांडगा आम्हाला या.
समाजकार्य करा, समाजकार्यच करा तुम्ही.
अण्णा काय लय समाजकार्य चालू आहे.
गावातून थोडं बघून.
चांगलं समाजकार्य चाललंय.
सांगाय किती द्यायचं?
सांगतो की अण्णा तुमच्या हातात जरा माझा दिवस खराब आहे, तुम्ही बोला.
6000 रुपये.
6000 लय होते हो.
मग किती देताय?
4000 देतो बा.
ए 4000 लेतोय आम्ही आत
मग किती शेवट सांगा की राव.
5500 रुपयाला बघा.
नाही लय होत.
बघा की वजन.
वजन बघितलं की
तुम्हाला काय?
या लवकर.
साहेब माफ करा.
आधी साहेब दोन दोन हाना.
अण्णा पुढे.
मला आत गेल्यावर लय मारलं.
टायरात घालून हाणाय पाहिजे यांना.
मला काय पुढे घालणार?
या की.
मी काय गोव्याहून आलाय काय?
साहेब तुम्ही मारत नाही म्हणलाय साहेब, मार.
हा? मारला होता? कुठे गेलता? हा? एवढं जमत का? एवढं जमत का?
साहेब.
इकडे बाहेर या.
साहेब, लय मारणार.
बाहेर घ्या, बाहेर घ्या, मैदानात घ्या लवकर.
चला चला चला.
चला चला बाहेर घ्या. चला मागच्या घ्या, मागच्या जरा मागचं पळून जातं मागं.